Hello and welcome back to channel. आता आम्ही चाललो आहोत इथल्या मंदिरामध्ये. इथल्या मंदिरामध्ये आज कार्यक्रम होणार आहे. आज आहे इथे रथयात्रेचं आयोजन केलेलं आहे. इथे सॉल्ट लेक सिटीमध्ये जो ओडिसामधील समाज आहे, ओडिया समाज, त्यांनी या रथयात्रेचं आयोजन केलं आहे. जगन्नाथपुरीची रथयात्रा 7 तारखेला झाली होती. आज आहे 14 तारीख आणि इथे आज 14 तारखेला इथे रथयात्रा आहे. याआधी गेल्या आठवड्यामध्ये 6 तारखेला इथल्या इस्कॉन टेम्पलमध्ये, हरे कृष्णा टेम्पलमध्ये रथयात्रा झाली होती. तेव्हा देखील आम्ही तिथे गेलो होतो. त्याचे ग्लिम्स मी इथे शेअर करते आणि आजच्या रथयात्रेमध्ये काय काय होतं हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे सर्व भारतीय एकत्र येऊन आपले उत्सव साजरे करतात आणि तेही अगदी उत्साहाने साजरे करतात. विशेष म्हणजे आज आम्हाला इथे आपल्या मराठी माणसांचं ढोल ताशा पथक पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे आणि तुम्हाला देखील ते पाहायला मिळेल. हा जो आत्ता जल्लोष पाहिला तो आहे अमेरिकेतील भारतीयांचा. अमेरिकेमध्ये सर्व भारतीय एकत्र येऊन आपले सण उत्सव साजरे करतात, तेही अगदी जल्लोषात साजरे करतात. अजिबात कुठेही कसूर ठेवत नाहीत. त्यामुळे अजिबात असं वाटत नाही की आपण भारताच्या बाहेर आहोत, आपण अमेरिकेसारख्या देशात आहोत. आपण भारतातच असल्यासारखं वाटतं. सर्व भारतीय रीती रिवाजाप्रमाणे सण समारंभ, उत्सव साजरे केले जातात आणि उत्साह खूप असतो, कारण इथे आपण भारतीय या निमित्ताने एकत्र येतो, एकमेकांच्या भेटीगाठी होतात आणि आपले सण उत्सव बाहेरच्या देशात साजरे करणे, जिथे आपल्याला काही गोष्टी अवेलेबल नसतात, तरी सर्व गोष्टी मॅनेज करणं, त्यासाठीची तयारी करणं, ह्या सर्व गोष्टी एकत्र केल्या जातात. त्यामुळे उत्साह खूप असतो. आता ही जी रथयात्रा झाली, तर ह्या रथयात्रेची तयारी 2 महिने आधीपासून सुरू होती. हे ओडिसाचे लोक आहेत, ओडिया समाज, त्यांनी या रथयात्रेचं आयोजन केलं होतं आणि खूप छान नियोजन होतं, सर्व छान प्रिपरेशन झालं होतं. आणि तुम्ही पाहिलंच असेल, रथ देखील खूप छान सजवला होता. 2 महिन्यापासून सर्वजण मेहनत घेत होते. तुम्हाला हे पाहून छान वाटलं असेल तर असेच माहितीपूर्ण अमेरिकेतील व्हिडिओ मी शेअर करत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूयात आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.